Hello guys, good morning, welcome to Snehakshay vlog. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज हरतालिका आहे आणि म्हणून मी असा विचार केला की आज व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर व्हिडिओ स्किप न करता पुढे कंटिन्यू करा. पूजेचं सगळं सामान काढून ठेवलं आहे. आता पूजेची तयारी करायला सुरुवात करूया. तर मी सकाळी लवकरच देवपूजा करून घेतली होती आणि आता इथे देवघराला मी हार लावून घेतीये. तर पूजा म्हणलं तर या सगळ्या गोष्टी येतातच आणि त्यामुळेच घरात खूप जास्त प्रसन्न आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि उद्या गणपती बाप्पासुद्धा येणार आहेत, तर अजूनच जास्त छान वाटत आहे.
ही साडी आत्ता काढून ठेवली आहे मी घालण्यासाठी. आता मी आवरते माझं आणि पूजेसाठी रेडी होते.
इथे मी पूजेची तयारी करायला सुरुवात केली आहे. ते मी नारळ खूप मोठा घेऊन आले चुकून आणि तांब्या खूप छोटा होता, त्यामुळे त्याच्यावर प्रॉपर असा बसत नव्हता. तर कालच मी हे नवीन कापड घेऊन आले पाटावर ठेवण्यासाठी आणि माझ्याकडून त्याच्यावरती थोडं पाणी सांडलं, त्यामुळे ते थोडं खराब दिसतंय. तर इथे मी आता पूजेची मांडणी करत आहे, पण त्याआधी मी सगळ्या गोष्टी पूजेला लागणाऱ्या एकत्र करून घेते आणि मगच पूजा मांडायला सुरुवात करते. त्यामुळे सारखी उठबस करावी लागत नाही आणि पूजा पण व्यवस्थित होते. तर आता इथे मी छोटी पिंड काढून घेत आहे. असं मानलं जातं की पार्वतीने शंकरांना मिळवण्यासाठी खूप कडक तपस्या केली होती आणि त्याचं प्रतीक म्हणूनच आपण हरतालिकेच्या पूजेमध्ये पिंड काढत असतो.
आणि हरतालिका व्रत का करावे यामागे एक छोटी गोष्ट आहे, ती म्हणजे पार्वती माता आणि विष्णू या दोघांचं लग्न जमलं होतं आणि पार्वती मातेला लहानपणापासूनच भगवान शंकर पती म्हणून मिळावे अशी इच्छा होती. तर लग्नाची वेळ जवळ आली आणि पार्वती माता भावनिक होऊन एका जंगलात गेल्या आणि तिथे त्यांनी एक कडक उपवास आणि तपस्या केली. या तपस्येमुळे भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि याचं प्रतीक म्हणून ही पूजा केली जाते. आज मी रेडीमेड रांगोळीच यूज करणार आहे, कारण दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि पुसायचं सुद्धा टेन्शन राहत नाही. एक मिनिटच्या आत रांगोळी बनवून तयार पण झाली. पूजेचं ताट तयार करून घेते आणि पूजेला सुरुवात करते. अशा प्रकारे माझी पूजा करून झाली आणि खूप जास्त पॉझिटिव्ह वाटत आहे आता. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.